एकवीस ऑक्टोबरचा सकाळचा दहा मिनिटाचा व्यायाम जो आपण दररोज करतो. पोट आणि वजन कमी करण्यासाठी व्यायाम खूप गरजेचा आहे. आपल्या दिवसाची सुरुवात ही आपल्या व्यायामापासून आपण सुरू करायला चालू केलेली आहे. याला काही खर्च लागत नाही, काही नाही, काही साहित्य लागत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आता जास्त बोलण्यापेक्षा आपण डायरेक्ट चालू करूया. जे पहिल्यांदा बघणार आहेत, पहिल्यांदा बघून करतील, पहिल्यांदाच व्हिडिओ आलाय, त्यांनी स्टेप कमी करायच्या, पाच पाच सहा सहा किंवा सात सात. हां, आज पोटाचा व्यायाम करणार आहे, त्यामुळे काळजी घ्या. एका दिवशी पोटाचा व्यायाम मारून पोट कमी होत नाही. हळूहळू हळूहळू टायमर लावतो मी. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. दहा मिनिटाचा टायमर लावलाय. मॅडम आमच्या काउंट करतील. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Positive energy पाहिजे. हां, हात पुढे घ्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल एनर्जेटिक राहायचं. असं वाटलं पाहिजे की आजचा दिवस हा माझ्यासाठी special खास आहे. आता पाठीमागून पुढं
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
बघा बरं, मी नुसतं एनर्जेटिक म्हटलं तर आमच्या मॅडमचा आवाज वाटला.
<laughs> One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, opposite. त्यामुळे एनर्जेटिक राहावा. ते हा कमरेवरती हात ठेवा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल एनर्जेटिक राहायचं. camera धरताना सुद्धा एनर्जी आली पाहिजे. मग व्यायाम करताना किती आलं पाहिजे बघा.
Opposite.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हा हसण्यासाठीचा एक भाग झाला, पण चेहऱ्यावरती स्माईल येऊ द्या. व्यायामाला एन्जॉय करायचा आहे. पायजवळ गुडघे, गुडघे ज्यांचे दुखतात त्यांनी रोटेशन करायचं नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
काय होत नाही पण लगेच काय टेन्शन घेऊ नका. गुडघा बाहेर येत नाही. Opposite.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
उभं राहायचं, पायाचा घोटा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायात अंतर. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
सरळ उभं राहायचं, स्ट्रेट पायात आहे तेवढंच अंतर. साईडला मान.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
व्यायामाला सातत्य पाहिजे. व्यायाम दररोजच्या जीवनामधील गरज म्हणून वापरात ठेवा. Jump करायचे आहेत वीस. Okay
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Okay. आता आता पोटाचा व्यायाम करायचा आहे तुम्हाला.
खाली बसायचं आहे. मॅटचा वापर करा किंवा काही घरात मऊ असेल ते, त्यासाठी स्पेशल मॅट विकत घ्यायला पाहिजे असं काही नाही. त्यामुळे व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. नसलं हलतं तरी पण चालतंय. हात पाठीमागं. हां, जे पहिल्यांदा करा त्यांनी कमी करायचं. मी आज वीस काउंट करणार आहे, वीस. बरेच दिवस झाला आपला workout चालू आहे, त्यामुळं काळजी करायचं काम नाही. हां, ओके. हां,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
मध्ये दम भरला तर थांबायचं. दहा दहाचे दोन केलं तर चालतंय. Relax व्हायचं. आता हा सेट मी वीसचा का घेतला तर आपलं सातत्य चालू आहे, व्यायाम दररोज चालू आहे. तुम्ही जर दररोज व्यायाम करत असाल तुम्ही जर दररोज व्यायाम करत असाल तर ओके. त्यामुळं पुढची स्टेप, आणि जर पहिल्यांदा बघताय तर कमी करायचं. पाय पुढे घ्या, गुडघ्याजवळ घ्या, हात पुढे.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax. दोन दोन सेट करतोय आज आपण. हां हां परत पाय पुढे घ्यायचं, मगाशी केलेला तो सेट. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. समजा एखाद्या वेळेस मी भरभर करायला लागलोय, व्हिडिओ थांबवायचा, पॉज करायचं. दम भरला की काय आपल्याला पळायचं का कुठं, थांबायचं, व्हिडिओ पॉज करायचा आणि परत चालू करायचा. मस्तपैकी दीर्घ श्वास घ्यायचा, परत रिपीट. ओके, स्टार्ट. हा,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
enjoy घ्यायचा, कष्ट करतोय असं जाणवून द्यायचंच नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं, काही जणांना कमरेत त्रास होतो, कारण पोटाचा ऑलरेडी घेरा मोठा असतोय आणि बऱ्याच कितीतरी वर्ष असं पुढं वजन टाकून त्याला आपण आणलंय, त्रास होऊ शकतो. थोडं समजून घ्या, लगेच काय होत नाही, लगेच डोक्यात हे करायचं नाही, हळूहळू करा. वाटलं तर नुसतं मग माग पाय करा असा सिंगल. हां, ओके, हात पुढं, start.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax. साधा आता रोलिंग. पण जर पोटात गोळा येत असेल, पोटात ज्यांना गोळा येतोय असं वाटतंय, सॉरी, पोटात ज्यांना गोळा येतोय असं वाटतंय त्यांनी एवढंच करायचं, झोपून उठायचं नाही. वॉर्निंग, समजा गोळा आला तर मी तिथं नाही, स्वतःच्या जबाबदारीवरती करा, गडबड करू नका. पोट आपलंच आहे, हळूहळू कमी करू. ज्यांना वाटतंय स्टमक जमणार नाही त्यांनी एवढंच वरच्यावर, बाकीच्यांनी दहा stomach. Start.
One two three four, five, six, seven,
पोटात गोळा आला, एक अंगावर व्हायचं लगेच.
eight,
गोळा यायची वाट बघायची नाही. जरा चुनचुन लागली पोटात की लगेच एका अंगावर या.
nine, ten.
Relax. असं काही गडबड करायचे काम नाही. त्याच्यामुळं की हे जमलंच पाहिजे सेट असं काही नाही. आता बघा, हात खाली घेतोय, गुडघं पोटावरती, दोन दोन सेट करायचे त्याला. ओके, हां, हे जमलं सगळ्यांना.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
हे वीस काउंट करतोय. load आला तर थांबायचं. नवीन करता त्यांनी पाच सहा करा. आत्ता काय दुखत नाही, बॉडी गरम झालेली असते. उद्या लय भारी कळतंय मग. रिलॅक्स. परत स्टमक मारायचं आहे. मगाशी ज्यांना जमत नाही, उठा येत नाही, त्यांनी गडबड करू नका, काय नाही, नुसतं पुढं जायचं, पुढं मागं. असं वाटलं पाहिजे की फिलिंग करा, पोट चपटच झालं आपलं. मनात आणाय काय बिघडतंय, पॉझिटिव्ह राहा की. तुम्हाला काय दंड भरायचा आहे का? माझं पोट स्लिम झालं असं चित्र तयार करा, पॉझिटिव्ह राहा. ओके, ज्यांना जमत नाही त्यांनी हे, बाकीच्यांनी दहा stomach rolling. One, come on.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, मी तापलो बघा. <laughs> हां, Ten. Relax. श्वास घ्या, रिलॅक्स व्हायचं. आपलंच पोट आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे, तेही हसत खेळत, कुठल्याही साधनाशिवाय, कुठल्याही औषधाशिवाय. फक्त lifestyle बदलायची आहे, घरातलं अन्न बंद करायचं नाही. ओके, चला नेक्स्ट. हात खाली. हां, वीस count.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
One. Relax. व्यायामाला असं वाटलं पाहिजे. आता काय जणांचे फोन येतात, भारी वाटते की आम्हाला हलकं वाटायला लागलं, पहिले लय जड जड वाटत होतं. आणि jimला गेलं की असं वाटतं की बरंच ते वजन उचलायला लागतं तर वजन कमी होतंय. वजन कमी करणं हा आहारावरती जातो मुद्दा, पण कॅलरीज बर्न करणं हा लय मोठा विषय आहे. ठीक आहे.
एका अंगावर झोपायचं आहे साईडच्या fat साठी. म्हणजे सगळाच exercise हा फ्रंटला नको की जेणेकरून आपल्याला परत सूज येईल, दुखल, सगळं मिक्स करून घ्यायचं. ओके, कोपर. हां, आणि मी गुडघा क्रॉस घेतोय.
One,
ten count करू आपण. हां हां
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
ten. Okay, सोपं आहे, करायची फक्त इच्छा आणि जिद्द ठेवायची. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax. अल्टरनेटला घ्यायचं आहे. दोन्ही पायात अंतर, पाठीचा कणा स्ट्रेट, हात पाठीमागं, कोपर ऑपोजिट गुडघ्याला टेकवायचे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
एवढ्या दहा मिनटं झाले, बघता बघता दहा मिनटं होतात आपले. किती भारी वाटतंय, म्हणजे इतकं भारी वाटतंय की आपला workout झाला. workout झालेला पण कळत नाही. मला वाटलं अजून जरा भरपूर स्टेप घ्यायच्या जरा, पण चांगलं आहे. व्यायाम करा. व्यायामाला कारणं कारण अजिबात सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायचीच. ॲक्शन कशाची? व्यायामाची. एवढंच. परत बघू. आणि हे सगळं आपले इंधन खणखणीत राहिल्यावर तुमची कामं झाली, पैसे, अभ्यास, जॉब, बिझनेस सगळं कोण करणार आहे? शरीर करणार आहे. मग ह्यालाच फक्त ओके ठेवायचं आहे. मग त्यासाठी व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. मी म्हणत नाही तुम्ही व्यायाम केल्यानंतर अमर राहशीला, हे करशीला, आहे त्या इंजिनला फक्त खणखणीत ठेवायचं आहे. बाकीच्या माहितीसाठी बाकीचे लहान लहान व्हिडिओ बनवत असतो आपण. आणि शंभर टक्के तुम्ही स्वतःला द्या आणि रिझल्ट बघा. वजन, पोट टेन्शन घ्यायचं नाही, ते गेलं बाजूला. मला काय करायचं हे बघूया, रिझल्ट ऑटोमॅटिक येतो. ओके, धन्यवाद.